Hotel Bhagyashree सतत चर्चेत असतं. ग्राहकांची गर्दी असेल किंवा एक हॉटेलमध्ये जो बॅनर फाडण्याचा प्रकार घडला होता, या कारणानं हॉटेल भाग्यश्री सतत चर्चेत असतं. मात्र आज एका वेगळ्या कारणाने चर्चेत आले. नेमकं काय घडलंय आपण पाहूया. काय घडलं होतं, नेमकं काय झालं होतं?
काय नाही, तिथे गाडी थांबलेली होती. मला म्हणले एक फोटो द्या. मग आपलं पेमा करून ते फोटो असा आतमध्ये मुठी घातली, काचा पॅक केली, गाडीला घेरा दिस टाकून ठेवलं त्यांनी. नीटच उचलून नेले आणि मारू म्हणत होते. इथे एक बुकी घातली आणि दोन्ही हात पॅक केले काचा, तर मरशाला इथे एक बुकी घालून वडगावच्या पुलावर फेकून दिले मला. पण ह्याला नेऊन ड्रायव्हर म्हणत होता ह्याला नेऊन घाटात फेकून देऊ, मारू म्हणजे ह्याला खलासच करायचं म्हणला. त्यातल्या एक जणानं म्हणला नको म्हणला, मोठा कुठं नाही म्हणून टाकून दिलं परत पुलावर मला.
गाडी कुठली होती, काय
गाडीचा नंबर एवढा ध्यानात नाही, पण 51 बघितलंय फक्त.
आणि त्यांची बोलण्याची भाषा वगैरे काय?
मुसलमानाचे त्यात तिघ जण आणि दोघं कोणाचे ते माहित नाही, पण तिघं मुसलमानाचे पक्के होते.
साधारणतः किती वाजण्याच्या दरम्यान हा प्रकार घडलेला आहे?
7:15 7:30.
बरं. काय म्हणजे नेमका त्यांचा कुठल्या हेतून तुमच्याशी त्यांनी वर्तवणूक?
हे होते ना, म्हणजे नाही, त्यांचा हेतू एकच होता की ह्याला मारून टाकायचं, दुसरा हेतू नाही. कारण की असं हेतून उचलून नेत नाही कोण. हॉटेलपासून 5 किलोमीटर नेलंय त्यांनी मला, वडगावच्या सिद्धेश्वर वडगावच्या पुलावर फेकून दिलंय मला नेऊन. ते बी एक जण भेल्यामुळे, नाहीतर एक जण ते ड्रायव्हर म्हणायचं ह्याला मारून टाकायचं म्हणजे टाकू जामखेड पस्तर नेऊ म्हणला ह्याला ओढत, जिथं पडन मरून तिथं टाकून देऊ म्हणत होता.
तुम्हाला सोडलं कसं तरी नेमकं?
एक जणानं गुचुरीला धरून चालत्या गाडीतनं मग फेकून दिलं तिथं वडगावच्या पुलावर. मग मी याला ना बघितलं नाही काय नाही, पण मी फिरून उठून बघूस तर गाडी पसार झाली. ते लांबनं बघितलं 51 नंबर दिसलाय फक्त, कारण की मला चक्कर आले झालं लागलं माझे दोन्ही हात काचात पॅक केल्यामुळे मला काहीच कळायला नाही.
तक्रार वगैरे केल्या तर नेमकं पुढचं आपलं काय मागणी काय नाही?
मागणी म्हणजे पूर्ण आरोपी पकडायला लावणारच आणि माझ्या जीवाला म्हणजे 100% धोका. त्या दिवशी फोन आलता त्याची बी गंभीर का मला काय घेतली नाही वाटाणा, आणि हे तर गंभीर का घेतलीच पाहिजे. आज हॉटेलवरून उचलून नेतात म्हणजे काहीतरी मारायच्या प्लॅनच आहे माझ्यावर, म्हणजे धोक्याचं पिपणी फडफडायच लागलेली आहे, कारण की माझ्यावर टपूनच आहेत की ह्याला मारायच्या हिशोबानं.
एक मराठी उद्योजक पुढं जातोय हे न पाहण्यासारखं असल्यासारख्याचा हा प्रकार घडतोय. हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाला आज किडनॅप करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. MH 25 news, Dharashiv.